नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या प्रोमोमध्ये मुक्ता आता सरळ सरळ स्वातीच्या रूमची दार वाजवून आतमध्ये गेलेली असते. तेव्हा आता मुक्ताला कळतं की आतमध्ये स्वातीचे मिस्टरही आहेत. मुक्ता आता त्या दोघांशी बोलते की तुम्ही असं हॉटेलमध्ये का राहतात, तुम्ही दुबईला गेले होते असं घरच्यांना खोटं का बोललात? त्यावर आता स्वाती म्हणते की माझ्या नवऱ्यावरती 15 लाखाचं कर्ज झालं आहे आणि ते आम्हाला कोणाच्याही मदतीशिवाय फेडायचं आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि मला माझ्या नवऱ्याचा मान खूप महत्त्वाचा आहे. ही गोष्ट मला माझ्या घरच्यांना सांगायची नव्हती. त्यावर मुक्ता म्हणते की असं कसं, आपण एका फॅमिलीतले आहोत आणि इतकी मोठी मोठी गोष्ट तुम्ही घरच्यांपासून का लपवून ठेवलीत? त्यावर आता स्वाती म्हणते की मला माझ्या नवऱ्याचा मान खूप महत्त्वाचा आहे. एकदा का लग्न झालं ना मग सुखाची गोष्ट मोठी करून सांगावी, पण मग दुःखाची गोष्ट झाकल्या मुठीत ठेवायची असते. त्यावर आता मुक्ता म्हणते की माझा एक मित्र आहे, तो तुम्हाला 15 लाखांपर्यंतच्या लोनची मदत करू शकतो, मी त्याच्याशी बोलून पाहते. आणि मग मुक्ता आता त्यांच्यासमोरच त्याच्या मित्राला कॉल करून विचारते, तर तिला त्याच्यातून काहीतरी सोल्युशन मिळणार आहे. तर पुढे आता मुक्ता घरी गेल्यावर इंद्राणी बापूंचा खूप संताप होतो. ते म्हणतात की मुक्ता अगं तू अशी न सांगता बाहेर जातेस, बरं तू फोनही करत नाही, तुला काही वाटत नाही का इतक्या वेळ अशी अपरात्री बाहेर कशी काय राहू शकतेस तू, लग्नाआधी पण अशीच करायचीस का तू? तेव्हा आता तिथे माधवी आणि पूर्वी असतात, त्यांना खूप वाईट वाटतं. तर मुक्ताला आता कळत नसतं की कुठून सुरुवात करू आणि कुठे शेवट करू. तिला स्वातीबद्दल <coughs> सर्व काही सांगायचं आहे, पण आता कोणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे ती कोणालाही काहीच बोलत नाही. तर इकडे मात्र सागर आता मुक्ताला म्हणतो की तुम्ही असं न सांगून घराच्या बाहेर गेलात, एकदा निघून गेलेली वेळ पुन्हा कधी येत नाही. पण तुम्ही जे मला सारखं सारखं ऐकवतात ना की सईसाठी लग्न केले, मी फक्त सईसाठी राहणार, तर मग त्या सईसाठी असं घर सोडून तरी जाऊ नका, निदान एवढं तरी करा माझ्यासाठी. हे ऐकून मुक्ताला खूपच वाईट वाटलेलं आहे. मुक्ता आता सागरची माफीही मागणार आहे. तर पुढे आता खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. सागरचा राग कसा घालवणार मुक्ता हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. पाहत राहा प्रेमाची गोष्ट. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.